Good morning. टेन्शन आले तिला व्होल्टेज नसल्यामुळं. चेहऱ्यावर बघू शकता, शेती शेती शेती. मग काय टेन्शन कशाने येते? शेतीनं द्यायला आले. व्होल्टेज नाही, व्होल्टेज कधी येणार, कधी भिजणार, कधी होणार चांगलं असं.
मागाशी व्होल्टेज होतं आपलं.
मगाशी व्होल्टेज सगळ्यांनी सुरू केले, आता असं झालंय. आमचे दोन्ही साहेब बाहेरच आहेत. ती हेच एकच वाक्य, मगाशी व्होल्टेज चांगलं होतं. Guys, good morning, welcome to my new blog. Morning walking. सकाळ सकाळी साहेब आल्यात पाणी धरायला. असल्या गारट्यात पर्यायच नाही. ऊन आता येईल थोड्या वेळात, सूर्य तर आला वर. अजून सध्या तर ऊन काही दिसत नाही एवढं. गारटल्या साहेब असं वाटतंय. बिचारे साहेब आमचे. चला, दूध तर आणलेलं आहे. चला आता आंघोळ करू, फ्रेश होऊ. बघायला तर फिरवून आणलेलंच आहे. साहेब रानात पाणी देत होते, वापसी यायला आलेले आहेत. व्होल्टेज नाही त्यामुळं. मॅडम तर चालली इकडे लुडबोडिंग. टेन्शन आले तिला व्होल्टेज नसल्यामुळं. चेहऱ्यावर बघू शकता, शेती शेती शेती. मग काय टेन्शन कशाने येते? शेतीनं द्यायला आले. व्होल्टेज नाही, व्होल्टेज कधी येणार, कधी भिजणार, कधी होणार चांगलं असं.
मागाशी व्होल्टेज होतं आपलं.
मगाशी व्होल्टेज सगळ्यांनी सुरू केले, आता असं झालंय. आमचे दोन्ही साहेब बाहेरच आहेत. ती हेच एकच वाक्य, मगाशी व्होल्टेज चांगलं होतं. <laughs> आता मगाशी चांगलं असं सुरू केल्यानंतर होणारच की कमी, अवघडच आहे. चला आंघोळी करू. गारटल्या, एवढी थंडी वाजते का? चला, डबा भरलेला आहे, घेऊन जाऊ चटकन सॅकमध्ये. आल्यावर भेटू डायरेक्ट. तर गाईज, माल आणलेला आहे, इथं पडलेला आहे पलीकडच्या ह्याच्यातला कुरकुऱ्याचा. वरती <coughs> कोल्ड्रिंक लावलेलंच आहे. आता इकडं कुरकुर लावायचं, फेकायचा वर अडकवायचं आहे. चॉकलेट्स पण आलेले आहेत, चॉकलेट्स पण लावू आणि मग तुम्हाला भेटतो. तर लावून झालेला आहे मस्तपैकी कुरकुरे. थोडंफार इकडे तुकडं राहिलेलं आहे. चला आता जेवून घेऊ आणि मग तुम्हाला भेटू. बाई गेली यांची. चला स्वयंपाक गरमागरम खाऊया. आज जरा थंडी कमी आहे. आज आहे बघू शकता तुम्ही
ही
मुळेची शेंगेची भाजी. आमटी कशाची केल्या?
चुनाला बाबा.
पावट्याची चुनोला.
आणि आज मक्याची भाकरी टेस्ट, मक्याची भाकरी.
मक्याची भाकरी दिसते आज. मक्याची भाकरी ज्याला टेस्ट नाही ते आहे मक्याची भाकरी.
आपल्या शेतातली मका.
शेतातली निघालेली मका बघूया टेस्ट म्हणलं काय.
खिडकी उघडली का नाही का?
उघडले घ्या.
घेऊया, मग भेटूया. चला या ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.